खरपूस अशी भाजलेली भाकरी आणि टोमॅटोची चटपटीत अशी चटणी आज बनवली आहे. ही अशी टोमॅटोची चटणी तर तुमच्यासोबत मी शेअर करते मी कशी बनवली आहे. तव्यामध्ये भाकऱ्या करून घेतल्या आणि आता त्याच तव्यामध्ये मी ही चटपटीत चटणी करून घेणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, पिकलेले टोमॅटो घेतले 4-5 आणि 2 मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतले. मिरच्याही बारीक चिरून घेतल्या, इथे तिखट मिरच्या मी वापरते. लसूण असा ठेचून न घेता चिरून घेतलेला आहे. आलंही ठेचून न घेता चिरून घेतलेलं आहे, ते दाताखाली छान लागतं. कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर छान येतो आणि तो असा बाजूला काढला जात नाही. तर तवा गरम आहे, गरम तव्यात तेल घातले. इथे 1.5 पळ्या मी तेल घातलंय. सर्वप्रथम मोहरी घातली, मोहरी छान तडतडली की जिरंही घातलं आणि त्याच्यातच मी घालून घेतलेलं आहे तीळ. तीळ घालताना थोडंसं सावधगिरी, कारण की ते अंगावरती उडतं. याच्यातच मी घातलाय लसूण, अद्रक आणि मिरची. कांदाही घालून घेतला, कढीपत्ता घातला आणि याच्यामध्ये कांदा लवकर परतावा म्हणून मीठ घालून घेतलं. कोरडे मसाले घातले. कोरडे मसाल्यामध्ये धने पावडर, लाल तिखट, थोडा कलर यावा यासाठी, आणि याच्यामध्ये घातलेली आहे हळद. तर हे सर्व मिश्रण छान असं परतवून घ्यायचं. टोमॅटो थोडासा स्मॅश करायचा, म्हणजे हे मोठे मोठे जे तुकडे असतात ते पटकन असे परतून निघतील आणि याचा जो रसरशीत पाणी असतं ते याच्यामध्ये उतरलं जाईल. लोखंडी तवा यूज करतोय आपण इथे. लोखंडी तव्यामध्ये भाज्या केल्या की भाज्यांची टेस्टही वाढते आणि लोहासाठी वेगळ्या अशा सप्लिमेंट न घेता आपल्याला हे नॅचरल जे लोह आहे हे आपल्याला याच्यातून या भांड्यांमधून मिळतं. हा माझा 4 वर्षापूर्वी घेतलेला लोखंडी तवा आहे. मी हा तवा डोंबिवलीमध्ये कस्तुरी प्लाझामध्ये घेतलेला आहे. तिथे खूप छान अशी लोखंडी भांडी मिळतात आणि टिकतातही छान आणि आपल्याला रिझनेबल प्राईजमध्ये विकत मिळतात. चला तर मग अशी ही भाजी मी करून घेतली आहे चटणी. जेव्हा भाजीला काही नसतं, आता बघा पावसाळ्यामध्ये भाज्या खूप महाग होतात, तर असं एखाद्या वेळेस असा हा बेत करायचा, खूप छान अशी चटणी होते आणि झटपट अशी होते. तर इथेच मी घालून घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट, मस्त आहे. कुटाने खूप छान अशी टेस्ट येते आणि भरपूर अशी चिरून घातलेली कोथिंबीर. तर हे पहा, आपलं सर्व हे टोमॅटोमधील जे पाणी आहे ते सर्व पाणी सुकून गेलं आहे आणि याला ना तेल जे आपण आधी फोडणीत घातलं आहे ना, हे तेल सुटायला सुरुवात होते. तसं एकसारखं परतवून घ्यायचं. आता तेल सुटायला सुरुवात झाली.